घर एक भानगडी अनेक.
आपा असं कुत्र थांबल्यावर दारात का थांबलाय?
बोल.
चला की घरात पाव.
हे बघ पांडू, फोटो तुझ्या घरी राहीन का तुझ्या घरी राहीन का घरात लाव फोटो, एवढं सांगा मला.
फोटो
हा, हे फोटो धरा, मी आहे खंबीर. काय
अहो जिथं जिथं फोटो असेल ना तिथं मी राहणार.
हा,
तुमचा काय विचार आहे ते बघा.
काय करायचं का?
पाच मिनिटं मुदत देतो बघा, तुमच्या विचार करा दोघा जणांत.
काय करायचं? मी तर म्हणतो फोटो म्हातारीचा आपल्याकडेच घ्यावं.
हो, डोक्यावर पडलं काय हो तुम्ही? तुम्हाला जिवंतपणे म्हातारे सांभाळता आले ना, आणि आता काय फोटो घेऊन तुम्ही काय गळ्यात बांधणार आहे काय? हा,
अगं माझ्या येडा स्वतः,
आता काय झालं तुम्हाला?
अगं फोटो म्हातारीचा आपल्याकडे घेतल्या हो, एस्टेट जास्त भेटन आपल्याला, वाटणी जास्त येईन, म्हणून म्हणतो फोटो आपल्याकडे घेऊ.
काय करायचं पूजा? एवढे दिवस आपण म्हातारे सांभाळले आणि आता फोटो सांभाळायला आपल्याला काय जड झालंय?
अहो आत्या पण आहेत त्या फोटो सोबत, विसरू नका.
अगं आडाणी बायको, अगं I photo बरोबर फ्री मध्ये येणार आहे म्हणजे तुला कळलं का? आ
हा कळलं कळलं.
काय?
अहो म्हणजे माझं सगळं धुणं भांडी स्वयंपाक सगळं मी निवांत झोपून राहणार, कृष्णाला पण बघणार आत्या.
अहो वाटणी समान असते, मी असताना तुम्ही कशाला काळजी करताय? बघा त्यांच्या कसं नरडा बसून वाटणी घेते ते आता.
तू आहे ना खंबीर माया माग, मग मी भेट नाही, बघू.
हा हा.
कवा येते ती पोरं,
अहो येते की, अहो, आवाज तर द्या की त्यांना.
कवा यायचे ते मामा? चला गेला का, झालं का नाही अजून?
अयो काय झालं तुम्हाला रडायला? आता मी काय केलं?
अगं पूजा, अगं तुझं म्हणजे कसं झालंय, घरातली भांडणं शेजाऱ्याला सांगाय गेली आणि मै सोडून हालगाटालाच रेडी झाली. मी तर तुला आजपर्यंत अडाणी ढोकळा समजत होतो, पण तू तर असा बनपाव निघाली, म्हणजे हुशार निघाली. एवढी हुशार कुठून, कशी कशी लहानपणापासून का मोठ? रणुक रणुक काय झालं, काय झालं?
होय व, मी तुम्हाला अशी सोडून गेले तर तुम्ही काय करता?
काय? हा, गपन सोन्या काय उगाच छाताडा माझ्या गाव देते.
एवढं प्रेम करता माझ्या?
मग शब्दात सांगू शकत नाही. धडकन पिक्चरमध्ये जेवढा जीव लावत्या तेवढा जीव तुझ्यावर लावतोय मी.
होय.
मग
मग आई येतीच म्हणली, जिथं फोटो असेल तिथं ती जाणारच ना.
मग त्यांचं धुणं वाढलं, भांडी वाढली, खाणं पिणं वाढलं, सगळं मलाच करावं लागणार की.
अरे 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 अरे, माझ्या पिल्लूला त्रास होतोय ग. आता शिक माझ्या लक्षात आलं, फोटो आणलं की आई येणार, मग एका दुन्याला भांडी दोन भाकरीला कारच झालं माझ्या पिल्लूला.
कधी यायचं?
कवा येतात काय माहिती, वाढ किती वाढ झालं, वाट बघतो या.
बरोबर हाक मारत्या स्वाम्याला.
होय, आता रडा काय झालं, रडा काय झालं?
किती दिवसात तुम्ही मला पिल्लू म्हणला, किती दिवसात वाट बघत होते मी हे शब्द ऐकण्याचे.
म्हणाय तू माझं पिल्लूच आहे की, I love you.
I love you too जान.
उन्हात उभं राहून कटाळा आला, पोरांना कळत नाही लवकर.
दीड तास झालो बाई, तर तुमचा विचार होतोय का नाही रे?
ए सोन्या, अगं आता रडून काय माझ्या काळजाव गाव करते का? रडायचं नसते बबुल्या. हा एवढी हुशार कस काय लहानपणापासून का मोठी झाल्या? बॉर्नविटा पित होती का? कस काय कस काय हुशार?
मी आधीपासूनच हुशार आहे, पण कधी मी गर्व नाही केला.
होय, बर बर बर, असू दे. य अशी कोपऱ्यात येऊन पप्पी दे एक, चल लवकर.
नको बाई, मला लाज वाटते.
ते लाज नाही लाजेला, तेल नाही भाजीला, चल तिकडं. आपा,
काय
आमच्या दोघांचा निर्णय झालाय.
बर
म्हातारीचा फोटो जे आहे ना ते आमच्याकडेच राहणार आहे. त्याला म्हणावलं विचार करू नको, ये म्हणावलं का पटकन, आहे का नाही?
स्वामा,
काय झालं?
आपा आपा आवाज देतात वाटते. चल म्हातारीचा फोटोच बघू, चल चल चल.
हे बघ बावड्या, म्हातारीचा जो फोटो आहे ना तो आमच्याकडेच राहिलाय.
काय झालं निर्णय? जमतय, माझी काय हरकत नाही.
आणि ठीक आहे, चला मग आपण लावा घरात फोटो.
थांब, फोटो तुझ्या घरात राहू दे, पण माझ्या बायकोला काय अडचण आली किंवा कुठं गावाला गेली तर ती फोटो चार दिवस माझ्या घरी मी आणणार.
हा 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 हे जमत नाही आपल्याला असलं पण.
अय कुठं का राही ना फोटो, जिथं राहील तुझ्या घरी राहिला तर मी चार दिवस काय आठ दिवस राहू दे, तिथं मी राहणार.
म्हणजे जिथं फोटो तिथं तो.
हा, जिथं फोटो असेल तिथं मी राहणार.
ए आपल्याला जमत नाही. नाही, फोटो माझ्याकडेच राहणार.
ए तुझ्याकडं काय, माझ्याकडे राहणार फोटो.
चल का
हे यार गप्पा, चला घरात.
म्हणजे काय धमकी का प्रेम समजू मी?
एक तुला एकदा सांगतोय, पोलिसांना पकडलेला ऑटो आणि घरात लटकवलेला म्हातारीचा फोटो हे माझ्या शब्दाशिवाय निघणार नाही कधीच.
कसा निघत नाही बघतो की मी.
नाही निघणार म्हणजे नाही
मला नड
अरे गप्पा नका, चला तुम्ही घरात उगा,
निघणार, म्हातारी मायापाशी राहणार.
मला नड लागली की मी घेऊन जाणार.
चला घरात.
घरात घरात नेऊन काय अंडे घालू का घरात?
हा, मला पाहिजे तवा.
आ आजे तुझ्यासाठी रोज कोहडा बीडचा निवड ठेवतो बघ, काळजी कर नको, अशीच बस. <laughs> धर हात धर. आ आता कशी दिसते माझी आजी बिताडा
ए वाघ्या, जशी आता म्हातारी मला टवटवी दिसती असलेली, मी कधी पण चक्कर मारेन अधून मधून, मला तशी दिसली पाहिजेत.
का? हा हा
थोडी जरी तिच्या चेहऱ्यावर नाराजगी दिसली, गाठ माझ्याशी ध्यानात ठेव. काय ग? ए
हा बरं, म्हातारी जिती होती तेव्हा तुझी टवटवी कुठे गेलती? हा ह्या टिट्टी टांगड्यानी तुझी बायको हा कधी म्हातारीचं गुणगान केलं नाही, तिला खाय प्याय घातलं नाही. अरे तुमच्या कारा तर मिली म्हातारी, आता ठेवला फोटो मी
ए तुझ्यामुळेच मिली असं, माझ्या नको आळ घेऊ.
तुझ्यामुळेच मिली. एक निघा आता, जावा जावा.
भास्कर.
ए यार
जा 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 जा.
कोण थांबाय आलं इथं?
हा नाही का? हा हा आणि बॅटरी लावून नी वहिनीला अंधार पडत आलाय संध्याकाळी, उजेडच पडलाय तिचाच उजेड हे.
चालू की. हा तर तुझ्या बायकोचा लय उजेड पडलाय. हा पैसे आला सांगायला लागला मला.
हा लागला मला शिकाय म्हातारीचा. आय
कारण
आता म्हातारी वर टांगली, फोटो लागला, हार घातला, आता लागा की कामाला. स्वयंपाक पाण्याचा बघा, भांड्या कोंड्याचा, धुण्या पाण्याचं. लय म्हणत होती जिकडं म्हातारी तिकडं मी मुक्काम ठोकणार. ठोका की मग भांड्यावर आता हात. हा जा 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 जा.
जाते की मग, काय चाललं.
पूजा, अगं जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतंय मळ. तुझ्या तोंडाला तोंड माझं तिकडच आता वर ढगाला लागली.
होय वा, असं का कोण मेल्यावानी बसलाय?
मग म्हातारी काय वनवासाला गेली वय? ती पण मेलीच आहे ना.
अहो मला असं म्हणायचं होतं तुम्ही लय टेन्शन मध्ये.
अगं आपलं म्हातार पंढरपूरला गेले दोन महिन्यासाठी दिंडीत, असं मला बाहेरनं समजलं. आता काय करायचं, त्यामुळे टेन्शन मध्ये बसलोय.
बया त्या म्हाताऱ्याला पण आता जायचं होतं का? घराच्या वाटण्या करून गेलं असतं तर परवडलं असतं, तिकडं मी असतं तरी चाललं असतं म्हातारं. पण तुम्ही म्हाताऱ्याची लय काळजी घेताय व.
अगं म्हाताऱ्याची कसली काळजी, म्हाताऱ्या बरोबर जमिनीची कागदपत्र गेल्या ती, मी त्याची काळजी करतोय.
अहो पंढरपूरच्या पांडुरंगावर विश्वास ठेवा, आपल्या कागदपत्राला काय सकट होणार नाही, सुखरूप घरी येते.
अगं कागदपत्र सुखरूप घरी यायलाच पाहिजे, यायला पाहिजे रे. मी मी पंढरपूरच्या पांडुरंगाला साकडं घालतो, वाटल्यास उपास धरतो. मी मी मटणच खात नाही आजपासून. हा
मग मी आता एक काम करते, मटण केलेलं देते टाकून.
ए आड आणि ढोकळा माझ्या तर ध्यानातच नाही मटण केलेलं. अगं तुझं म्हणजे कसं झालंय, शान्या संग येडच संगतीला आणि झाडभर जेवण शेवटच्या पंक्तीला. अगं राहू दे ना, मटण केलंय, उपास उद्यापासून धरतो. आता चल वाढते एवढं मटण, पडू दे हाडकं, चल.
चला.
असंच झाला माझा पगार, अरे घेईन रोकड नको उधार प्रियंका. अगं पिल्लू अशी पडता मी गाजवली रात्री या अंटीची, रात्री घंटी मी वाजवली.
काय झालं हो? अहो काय झालं?
अगं बस बस, अगं म्हातारी मिली ती बरं झालं. म्हातारीच्या आत्म्याला शांती भेटू नाही तर नाही भेटू दे, मला तर कर्जातनं मुक्ती भेटली. ही बघितलं किराणा मेडिकल तुला सांग कपड्या दुकान भाजीवाला ही समध्या कर्जातनं आता मी मुक्त होतोय. एकदा का त्या म्हातारीच्या नावची जी एस्टेट आहे त्याची वाटणी झाली की पैसा आला की समध्याचं कर्ज देऊन टाकतो बघ, मग मोकळा झाला बघ ही वाघ.
होय होय.
हा
अहो माझं पण तेवढं बचत गटाचं पैसे राहिलं तेवढं विसरू नका.
अरे लका किती
अहो, पन्नास हजार आहेत.
काय तू चिंदी चोर, फक्त पन्नास. अरे दिलं असं दिलं पन्नास, आणि वरून तुला सांगतो तुला घंटेल केला सोन्याने चमकवली म्हणून समज. बर मी काय म्हणतोय, आता जास्त उशीर न लावता काय करू, लय लोकांनी आपली चेष्टा घेतली, निंदा उडवली, पैसे नव्हतं तेव्हा. आता त्या मेडिकल कोण कोण आहे ते दुकानदार समधी चाळून काढतो आणि त्यांच्या तोंडावर तुला सांगतो असं बंडलच्या बंडल फेकतो. मग त्यासाठी मला त्यांच्याकडे गेलं पाहिजे, त्यांना विचारलं पाहिजे हिशेब किती, की दोन दिवसात हिशेब माझा मारून ठेवा, मला थांबून जमणार नाही प्रियंका. पटापटा बघतो काय किती झाले आता.
होय होय.
हा
थांबा की मला पण येऊ द्या की तेवढं.
तुला मजा बघते वय त्यांची त्यांची गंमत बघायला वय.
येऊ द्या की हो.
चल की बघ कसं आता तोंड टाकते ती. चल हे काय आता ही मोबाईलचं दुकानाचं एक बघ, चप्पल घालून चल, टेन्शन आता लय पैसा आलाय आपल्याकडे.
अहो चप्पल असते का?
अक्षय शेठ हे आपली उधारी बघा बरं, काढा दोन तीन वर्षाची मागची काढा समधी किती झाली बघा.
बोला.
काय निघून निघून निघणार आहे, पन्नास एक हजार निघेल.
साडेसात हजार आहे, साडेसात हजार.
हो <laughs> फक्त साडेसात, मी तर पन्नास गोतोय शेठ, फक्त साडेसात. <coughs> काय नाही अडचण, दोन दिवसात देऊन टाकतो तुमचे.
बर, चालते
काय दोन दिवस लय पैसे येणार आहे शेठ आता आपल्याकडे. बघतो अजून पुढली दुकानं घ्यायचं आम्हाला.
चालते चालते. बर बर, या जाऊन जाऊन.
हा चला चल ग. कसं एक एक खूळ काढले ना डोक्याला टेन्शन नाही बघ. आता कुठलं दुकान राहिलंय, कोण कोणाचं ठेवायचं नाही एक रुपया सुद्धा.
ते किराणाचं राहिले ना.
आय अगं म्हातारे एवढा जीव होता का ग?
हा का?
म्हातारे जाऊन वीस दिवस झालं तरी रडतेच आहे अजून तो. हा
अरे म्हातारीसाठी नाही रडत काच, आज दोन दिवस झालं मी काढते पण मला निघा नाही या.
मग अरे देवा, काच निघाना म्हणून रडती या.
एवढं काढून देतो का?
आता जायला मला वाटलं म्हातारीची आठवण येते म्हणून रडायला लागली या. अगं ह्या फोटोची काच काढून काय करायचंय तुला?
अरे त्यात मला ना हजार रुपये पाचशेच्या दोन नोटा ठेवायच्या त्या.
कुठं येत
ह्या दोन ना दुईकड ठेवू आणि हे ना काच काढ, काच काढून दुईकड दोन नोटा ठेवू, दोन बाजूला दोन.
ये न वखत गाडाव गेलं भुकत. अगं काय आहे ह्या हजाराच्या नोटा काचत ठेवून काय करायचं आता?
अरे माझ्या ना नोटा सुरक्षित राहते आणि त्यात म्हणून ठेवायच्या त्या.
अशा पण सुरक्षित होत्याच की, कशाला उगं कुठं पण ठेवते उगं काचच आणि इकडं.
अरे त्या पैशासाठी रातभर झोपली नाही मी. पैसे ही इथं ठेवू का तिथं ठेवू, तिथं ठेवू का इथं ठेवू म्हणून तर रातभर झोपली नाही, पैसे घेऊ घेऊ झोपते मी.
बर बर असू दे, राहू दे, ठेवतो आता तुझ्यासाठी.
ठेवते एवढं.
आता काय या?
बया, Bye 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 bye. नाही नाही म्हणत्यात आणि पाचशेच्या नोटा काढत्यात. पैसे कोणाचं आहेत व?
बस खाली सांगतो. आईचं पैसे तर
आत्या माझ्याकडे द्या की ठेवायला.
नको बाय, तुझ्याकडे ठेवल्या खर्चून जात्यान, कुठं तर राहू दे, म्हातारी शेजारच्या सुरक्षित राहत्यान.
मग आत्या तुम्हाला पैसे काढायचं म्हणल्यावर कसं काढणार?
मी काढणारच नाही. किती गरज पडली आणि किती नड आली तर मी पैसेच काढणार नाही त्यातनं.
असू दे, नडपले तर मी देतोच की तुला पैसे. हा ठेव.
हा, हाय की द्यायला ही मला.
सगळं ठेवले त्याच्यात पैसे. हा ठेवतो आता मी.
हा, बरं बरं ठेव. नीट लावा.
हा पड पड पाया पड एकदा.
एकदा त्या म्हातारे आलं ना, वाटण्या केल्या, आपण लखपती झालो म्हणून समज. अला मेडिकलची उदारी काय का आपल्याकडे जरा?
हा हाय की.
अला का हाय की, चल बरं महालक्ष्मी मेडिकल काय बघू त्यांचं, एकदा एकदा मिटून टाकू. ये एक रुपया कोणाचा ठेवायचं नाही बघ. काय मेडिकलची महालक्ष्मी मेडिकल. हो शेठ, काय चालू आहे काय नाही?
काय तुमच्याकडं?
ती आपली उधारी बघ बरं किती येते. काय घ्यायचंय तुला? समधी बघा, पाच सहा वर्षाची काय असं समजा काढा. रुपया सोड द्यायची नाही आपल्याला बरं का, रुपया पण.
साडेपाच हजार आहे.
साडेपाच <laughs> काय निघली निघून निघून साडेपाच जमत, दोन दिवसांनी देतो. हा दोन दिवसांनी लय पैसे येणार आहे शेट आपल्याकडे, लय महिंदार.
बरं बरं चालेल.
चल.
काय खरं याचं, चार पाच वर्ष झालं असंच म्हणतंय.
होय व, आपण असं अचानक आलोय पण पांडू सोमाला काय वाटायचं तर नाही ना?
हा वाटू दे की, काय तुझ्या वाटणी नाही काय, तुझा हिस्सा नाही काय? आपल्या परस्पर केल्यावर काय ह्यांनी. चल बघू मात्र आहे का, चल
चला चला. होय आहो, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. चला बघू म्हातार घरात आहे का नाही, नाहीतर ही चार दिवस झाला आज कारण सांगतात म्हातार घरात नाही घरात नाही, असं असतं वय.
चल बघू बघू.
चला बघू.
हे बघ तुला आता सांगतोय, आलोय खरं, पण आता हे दोन चार दिवस राहा, पण एकदाच खाटका मिटून त्या वाटणीचा काहीतरी करून जाऊ आपण.
तसंच करू.
हा चल.
हम्म दाजी ताय, तुम्ही अचानकच फोन नाही तार नाही सांगणं नाही, कस काय उगावं लागलं?
काय हिने म्हातारीचा दोसरा काढलाय ना रडून रडून, म्हणलं चला एकदा तरी म्हातारीची गाठ घेऊन यावं म्हणलं.
ऐ म्हातारी इकडे वर आहे, यात काय बघत ती?
हा काय नाही ते.
ए दत्तळे रडकी आता.
हा
हा अय ताय,
गप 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 गप.
काय म्हातारी इकडे आहे का? म्हातारी त्या भैतडावर टाकले.
आजी आजी आजोबा कुठे गेलं?
आजोबा म्हातारा गेलं दिंडीत, दोन महिने येणार नाही. दोन महिन्यासाठी दिंडीला गेलं आणि वरनं जमिनीचे कागदपत्र घेऊन गेले या.
कमाल झाली गड्या. काय चला हा
ओ दाजी जरा पाणी प्या. हा प्या प्या प्या. आव थांबा, आईला त्या म्हाताऱ्याच्या नादात उष्ट पाणी तुम्हाला देत नाही.
पाच गोष्ट पाणी आम्हाला.
नाही थांबा. हे पूजा.
समधी दुकानं झाली बघ, आता ही लास्ट दुकान राहिलं. कुठलं काय हे नाव? महालक्ष्मी टेक्स्टाईल.
महालक्ष्मी टेक्सटाईल.
हा बरोबर. चल बरं त्याचं एक मिटून टाकू, किती काय बघू. मी तर काय म्हणतोय माहिती आहे का, पैसे मोजायची मशीनच घेऊ आपण. <laughs>
सोमा सेठ नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
अ, शेटजींना चहा सांगा.
चार राहू दे हो, उधारी बघा आपली किती ती.
उधारी बघू ना आपण.
हा
अ, अ,
काय व्हायची म्हणून
सेठ तुमचे पंचवीस हजार पाचशे रुपये उधारी आहे.
<laughs> शेठ रुमालाची नाही विचारली असे तुम्ही माझी चेष्टा करताय. अहो कपड्याची विचारली, कपड्याची
हा कपड्याची जाताची तेवढीच आहे बघा.
फक्त पंचवीस हजार. अहो आम्हाला पण इज्जत आहे, जरा मोठा आकडा सांगा मोठा. का ग?
अहो सोमा सेठ, तुमचा पंचवीस हजार पाचशेच रुपये आकडा आहे.
बर कसं घेणार पैसे? चेक देऊ का कॅश देऊ का पेटीएम?
कसं पण चालेल बघा पेमेंट यायला.
पंच काय
मला ते साडी लय आवडले, घ्या ना तेवढे.
कुठलीही साडी? <laughs> अगं तुला जी आवडेल आणि मी नाही घेणार असं कधी झालंय का?
आहे.
काय किंमत आहे शेठ साडीची?
सोमा सेठ जास्त नाही, हजार रुपये फक्त प्राईस.
हा का?
हा
त्या पंचवीस हजार पाचशे बरोबर त्या साडीचं पण किती होत्यात ती एक टोटल सांगा बरं मला.
अ, पहिले बाकी पंचवीस हजार पाचशे रुपये आणि आत्ताचे साडीचं एक हजार रुपये, असे सव्वीस हजार पाचशे रुपये झाले.
हिला बघा ती कुठली साडी आवडते देऊन टाका.
सनी सोमा सेठ पैसे?
हा दोन दिवसांनी देऊन टाकतो. भरपूर पैसे येणार आहे, नुसता असा पैशाचा पाऊस पडणार आहे शेठ. का ग सांग की शेठला.
अहो सोम दोन दिवसांनी पैसे तर दोन दिवसांनी साडी घेऊन जावा.
एका साडीसाठी तुम्ही माझा अपमान केला आणि ती पण माझ्या बायको समोर.
ओ मला ते साडी आताच पाहिजे, मला काय सांगू नका, जावा तिकडं.
अगं तू थांब ग येड्या स्वाट्या, थांब मला बघू दे.
पैसे घेऊन या आणि मगच घेऊन जा, असं काही मिळणार नाही.
अहो शेठ भरपूर पैसे येणार आहे माझ्याकडे.
अहो आल्यानंतर या.
प्रियंका तू ही साडी आणि ह्याच कलरची रोख पैसे देऊन नेणार शेठ मी. चल ग
ओ मला काय सांगू नका, मला ती साडी आताच पाहिजे.
आता की इथं नको गोंधळ घालू.
मी सांगितलं ना तुम्हाला, मला ती साडी पाहिजे,
चल तू आता चल, तीच घेणार आणि ह्याच दुकानात ना हिथंच ह्या टायमिंगला उद्याच्याला येतोय शेठ मी पैसे घेऊन.
मला आताच पाहिजे.
चल हजारची सोय करतो मी.
दिंडीत गेलं दोन महिन्यासाठी गेलं, थांबून तरी काय उपयोग आहे?
काय करू? चल आपलं घरी चल चल नाही चल चल.
हो दाजी, काय झालं?
आलो आलो.
ही एक हजारासाठी माझा आज अपमान झालाय.
मला काय सांगू नका तिकडं, मला साडीच पाहिजे.
मी तुझं जरा बन बन गप ठेव.
मला ते सेम साडी पाहिजे. काय इज्जत राहिली हो तुमची?
मी इज्जत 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 माझी ह्या म्हाताऱ्यामुळे गेली. म्हाताऱ्याने दोन दिवसापूर्वीच वाटण्या केल्या असतात ती वेळ आली नसती. असा हजार काय दोन हजार तोंडावर टाकला असतो, पाच साड्या घेऊन आलो असतो.
कधी ती म्हातारं जमीन विकायचं आणि कधी त्या पैशाच्या वाटण्या होणार आहेत?
जरा तुझ्या तोंडाला लगाम लाव, गप बस जरा. आयला सका मी काय म्हणतोय, आपण पांड्याच्या घरी जाऊन चौकशी करून येऊ, म्हातारं आलंय का नाही.
काय
आलं असलं जागावर धरू, काय असेल ते वाटण्याचं लगेच तोडगा पाडून टाकू. चल बरं. हा लका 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 काय तू अरे कुठून पांड्याच्या घरात निघला काय? अरे वाटण्या झाल्या काय माझ्याच परस्पर दाजी, पैसा कुठं आहेत?
वाटण्या झाल्या?
आणि आमच्या
अरे वाटण्या नाही पोरा, आम्ही ती म्हातारीचा फोटो नीट नाका लागला का नाही ती बघायला आलतो.
हो, माझं बचत गट, माझी साडी,
अंगठा दाखव तुझा सही शिक्का गो.
नाही झाल्या, सांगितलं म्हातारा ते फोटो नीट नाका लागला का नाही ते
तू का
माझं बचत गट,
बघायला आलो.
अरे तू का दाबत होती?
यार हिला काय झालं? ऐ, अरे हिला काय होतंय?
साडी,
अरे बघ, अरे बघ, दोघं नवरा बायकोला काय होतंय?
प्रियंका, अगे अजून कन्फर्म नाही, वाटण्या नाही झाल्या, म्हातारा नाही घरात अजून आलं. तू असं दूर सोड नको, म्हातारी शेजारी फोटो लागतोय काय काय.
नाही ए, अरे गप, थांब थांब.
ए,
नाही नाही वाटण्या नाही झाले, हात बघ, हात नाही झाले अगं.
ए, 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 अजून कन्फर्म नाही, वाटणं नाही झाले अजून.
माझी साडी.
थांब थांब, अजून काय साहेब फिया नाही.
नाही नाही
अरे तुम्ही कस काय हेत निघला मला पण मला सांगितलं नाही काय नाही, कस काय अचानकच आला?
आलतो असंच.
हा
का रे बावड्या,
हा
काय लय टेन्शन मध्ये दिसतो जरा. का रे, कोणी काय चोपला का, कोणी हाकलून दिला का, अपमान केला?
मला आणि टेन्शन.
हा हा
<laughs> अरे अख्ख्या मार्केटला जाऊन माझं नाव सांग की, हा गटुडभर भरून घेऊन यायची माझ्या नावावर, एवढं वसूल आहे माझा.
हा तुझ्या नावा, अरे तुझ्या नावात चहा सुद्धा देणार नाही कोण म्हणे माझ्या नाव गट. काय बोलते दाजी काय?
होय बर ते जाऊ दे.
हा
मला हे सांग ते म्हातारं कुठे रे?
हा
म्हातारं कधी यायचं या? हा
अहो भाऊजी, तुम्हाला सांगायचंच राहिलं, म्हातारा गेलंय पंढरपूरला, दोन महिने येणार नाही.
काय? हा.
आणि वरनं ती जमिनीची कागदपत्र घेऊन गेली, आता काय करावं?
अरे अरे
अरे अरे
काय झालं तुम्हाला?
काय काय झाले हिला?
अ?
अरे काय होतंय?
काय काय वात आली काय?
वाटण्या नाही झाल्या. आले ना आले का?
वात
अरे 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 अरे
अरे गरज गरज गरज.
नाश्ता ए आला आला आला. अरे जातोय का काय? एक हिस्सा कमी होतोय काय दाजी?
अरे
अरे चप्पल मी.
सोमाभाऊ असत्यात नेहमीच जोमात, घोटाळा करून जात्यात कोमात. सायको सोमाची बायको. घर एक भानगडी अनेक.